नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला वेगळी चर्चा दाखवतोय. धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि या पावसामुळं आता कोंड गावात आहे, कोंड शिवारात आहे, नारायणनगरचा परिसर आहे हा. नारायण म्हणजे कोंड ते नेवळी जाणारा हा रोड आहे आणि माझ्या पाठी तलाव आहे, एक नंबरचा साठवण तलाव आहे आणि या तलावाच्या बाजूने हा रस्ता जातो. मात्र पलीकडे शिवार आहे, कोंड शिवार, आणि ही शेतकरी आहेत हे पलीकडच्या शिवाराला जाणार आहेत, पलीकडे जातात शेतकरी. मात्र आता इथं पाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि रस्ता पूर्ण पाण्यानं पाणी रस्त्यावर आलेलं आहे सगळं. आता त्यामुळे पलीकडे शेतकऱ्याला अलीकडे झाले, म्हणजे शेताचा संपर्क तुटलाय. शेतकरी आहेत आपल्यासोबत. नेमकं काय कशी अडचण होती बरं इकडे आता तुम्हाला किती दिवसापासून होती, तलाव कधी तयार झालेला आहे?
ही तलाव 1972ला झालेला आहे. त्यावेळेपासून ही अशीच म्हणजे तळ भरलं की जायचं वांदच होतं सारखं तिकडं.
मग आता
आमचं म्हणणं काय वा शासनाने ह्याची दखल घेऊन काहीतरी रोडचं उंची वाढवून हे करून द्यावी.
ही रोड कधी झालेला आहे?
ही रोड नाही नाही
कधी झाला, कोणी केला रोड, कधी झालाय?
हे एक भामटा आलता, कोणतरी भामटा आलता साहेब, त्यांनी ही गावात ही रस्ता करून गेला, कोणाला पैसा दिला नाही, काय काय नाही, काय नाही.
कोणता?
मग त्याच्यानंतर हे आता तर काय पाणी आलं की आम्हाला जाताच येत नाही साहेब. सगळे साप, इचू, काटे, डुकराचं ही सगळं भीती वाटते. सगळं असं व्हायला की विचारता सोय नाही, तिकडे गेलं तर अलीकडे, इकडे गेलं तर पलीकडे. चार चार दिवस, चार चार दिवस आम्ही कोट्यामध्ये साहेब मुक्काम टाकतो, पाणी उतरूस तर, आणि त्याच्यानंतर पुन्हा जातो. आम्हाला खायची सध्या अडचण पडायला लागली सध्या, आम्हाला खायला मिळत नाही. लाह्या खा, फुटाणे खा, असं करून आम्ही सध्या कोट्यावर जगतो. आणि 3 दिवसाला 4 दिवसाला पुन्हा पाणी उतरल्यावर घरी जातो. घरी गेल्यानंतर पुन्हा काय असेल ते असेल, पुन्हा आलं तरी शेतात जायची आम्हाला फार अडचण साहेब. मोटरसायकल जायना, माणसाला जायला येईना, बाया माणसाला जायला येईना, काही होईना. हा, हा, आमचं शेत पाण्याच्या पलीकडल्या बाजूला आहे.
पलीकडे आहे तुमचं?
हा.
मावशी, तुमचं कुठं शेत आहे?
वरी आहे माझं टेंभीला. जळण घेऊन यायला येईना, सरपाचं बी वाटायला लागलं, लेकरं बाळ काकत घेऊन यायला येईना झालं. एवढं मोठं आम्हाला अडचण लागली, काय करावं आम्ही? हा, रात्री तर आम्हाला यायला सुद्धा आलं नाही, कामाला राहिला. हा, मग कसं येऊ आम्ही इकडं? आम्हाला नागाचं तर वाटायला लागलं, लेकरं काकत घेऊन कसं येवं, डोसक्यावर जळण कसं येवं इकडं पाणी घेऊन, पाण्यातून आम्हाला भी वाटायला लागलं यायला, असं व्हायला लागलं.
काय नाव आहे तुमचं?
मनाबाई आहे माझं नाव.
किती आहे शेत पलीकडे?
माझं 17-18 एकर जमीन आहे तिकडं. हा.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव हनीफा सिंध, राहणार कोंड.
कोणती निवळी तळ झालेला आहे, त्याच्या पलीकड माझं शेत आहे. आज 3 दिवस झालं माझी म्हैस शेडमध्ये, शेडच्या बाहेर बांधलेली आहे, तरी माझ्या मालकाला तिकडे जाता येईना गाडीवर, किंवा आम्हाला कुणालाच जाता येईना तिकडं. आमच्या दोन्ही लेक दोन्हीकडे आहेत, आम्ही म्हातारा म्हातारीने कसं जायचं ह्या रोडवर? तरी थोडं तरी पण आमच्याकडे हे लक्ष, आज किती वर्ष झालं हे रोड असाही पडलेला आहे साहेब.
कुणी केला रोड?
हे तर आम्ही यायच्या अगोदर रोड झालेला आहे. माझं लग्न झाल्यानंतर एक भामटा आला आमच्याकडून, 3 महिने हे रोड टाकून घेतलं त्यानं, आम्हाला रुपया दिला नाही. किंवा पैसा दिला नाही.
भामटा म्हणजे काय?
कसला कुठला आलता मी साहेब आहे म्हणून, आम्हाला काय माहिती. आमची दररोज हजेरी घ्यायचा, आम्हाला खड्डा द्यायचा, आम्ही खड्डा टाकला, स्वतः मी खड्डा टाकला ह्याच्यावर, तरी त्यानं आम्हाला पैसा अडका काहीच दिलेला नाही. तरी पण आम्हाला सरकारनं थोडं तरी लक्ष द्यायला पाहिजे. आणि कोणचा रोड कसा झालाय, कोणचा तळ कसं झालंय, कुठलं किती भरलंय, ह्याची थोडी तरी त्यांनी पाहणी करायला पाहिजे आहे आणि शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आहे. आज शेतकऱ्याचे जनावर 3 दिवस झालं ह्या तळ्याच्या पलीकडले जनावर बांधलेले आहेत सर, तर त्यांना पाणी वैरण करायला कसं माणूस जायचं? आणि तिकडले माणसं तिकडेच आहेत, त्यांनी काय पण खायचं सांगा तुम्हीच.
बघा, अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे पावसामुळे. काय नाव आहे तुमचं?
संगीता सतीश परदेशी.
बरं, कशी आहे परिस्थिती?
काही जास्त पाणी झाले, जाता येईना येता येईना, भीती वाटायली मधून जायची. पार मांड्याला कमरेला पाणी लागायले, जनावर पलीकड, वैरण टाकाईना काय टाकाईना. रस्ता होणं गरजेचं आहे.
बोला, काय नाव तुमचं?
सरकारनं मदत करावी.
हा?
रवी लक्ष्मण तिवारी.
बरं.
हे आमचं शेत इकडं आहे 5 एकर. जाता येईना येता येईना, पाणी आहे भरपूर. आमचे आमदार तुळजापूर मतदारसंघाचे राणादादा पद्मसिंह पाटील आहेत, त्यांनी हे आमचा रस्ता करून द्यावा.
अच्छा.
त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, त्यांच्याशिवाय हे काम होणारच नाही. दादानी एवढा रस्ता हातात घेऊन एवढं काम करून द्यावं, आमचं विनंती आहे आमची.
हो, बोला, काय नाव तुमचं?
बबिता रवी तिवारी.
बरं, कशी परिस्थिती झाली आता?
खूप फार फार अशी वाईट परिस्थिती आहे या रोडची. मी इथंच लहानाची मोठी झाले तेव्हापासून ही अशीच परिस्थिती आहे, बदललेली नाही. आणि आमच्या म्हणजे माणसाला जायला पहाटे इतकं भीती वाटते की आज तर 7ला शेताला गेली ती, तोपर्यंत जनावर ती तिकडं तसेच.
हो, तुमचं शेत इकडेच आहे का?
हो.
कशी आहे परिस्थिती?
भरपूर पाणी येते इकडं. पाणी आल्यामुळे आम्हाला शेताकडे जायला वाटत नाही. ही रोड आहे, रोड पाण्याखाली गेलाय. हे आधी वर कधी झाला रोड लय दिवसाला झालेला आहे. आम्हाला हे आमदार आमचे राणादादा पाटील आहेत, यांनी आम्हाला एवढा रोड नीट करून द्यावा. एवढी वाट आमची 3च किलोमीटरच्या आत बी नाही. बाकी सगळा रोड निवडून तयार झाला आहे, कोण कोण तयार आहे, सगळं तयार आहे. फक्त एक 2 किलोमीटर एवढं रान बी नाही एवढं. एवढं राणादादा करून द्यावा आम्हाला, एवढी विनंती आहे, काय नाही दुसरं.
अच्छा, बघा, हे शेतकरी आहेत ना, खूप वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. पलीकडे शेती आहे त्यांची, जनावर आहेत शेतामध्ये, त्यांचा शेताचा माल असेल किंवा जनावर शेतामध्ये जायचं असेल किंवा तिकडून इकडे यायचं असेल तर हा रस्ता सध्या बंद झालेला आहे. रस्त्यावर पाणी आलंय. एक नंबरचा हा साठवण तलाव आणि साठवण तलावाच्या पश्चिम बाजूला हा रोड आहे, कोंडून निवडीला जाणारा रस्ता हा. आता रस्ता कोणी केला तर काय ते सांगितलं, कुठं कोण भामटा आला होता काय तो आता त्यांना माहिती नाही. हे रस्ता कोणी केला आणि काय केला ह्याचं कुठं माहितीच नाही अजून. रस्ता तर झालाय पण हा रस्ता आता सगळा पाण्यात गेलाय, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. जीवघेणा प्रवास शेतकऱ्याला करावा लागतो. स्वतःच्या जीवावर शेतकऱ्याचा बेतू शकतं पाण्यातून तिकडून इकडे येत असताना किंवा इकडून तिकडे जात असताना मोटरसायकल असतील पाण्यामध्ये वाहून सुद्धा जाऊ शकते. स्वतःचा जीव सुद्धा याच्यामध्ये बचाव करत शेतकऱ्यांना प्रवास करावा लागतोय. आता इथं एवढीच माफक अपेक्षा आहे शेतकऱ्याची की या मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, त्यांच्याकडून या शेतकऱ्यांना आता या रस्त्यासाठी मदतीची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हम्म.